पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि या महादौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून राज्यात तीस हजार पाचशे कोटीहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन करण्यात येणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी शिवडी न्हावाशेवा अटल सागरी सेतूचंही उद्घाटन करणार आहेत. सुमारे सतरा हजार आठशे चाळीस कोटींचा हा देशातला सर्वात लांब सागरी सेतू आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला यामुळे वेगवान कनेक्टिव्हिटी प्राप्त होणार आहे. तसंच मुंबईहून पुणे, गोवा आणि दक्षिण भारतासाठीच्या प्रवासाच्या वेळेत बचत होणार आहे. बहुप्रतीक्षित दिघा रेल्वे स्टेशनचंही पंतप्रधान उद्घाटन करणार आहेत. तर मोदी कोणत्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन करतायत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होईल. पूर्वमुक्त मार्गावर ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या भूमिगत रस्ता बोगद्याची देखील ते पायाभरणी करतील. ठाणे वाशी पनवेल ट्रान्स हार्बर मार्गावरील दिघा रेल्वे स्टेशनचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होईल. उरण रेल्वे स्टेशन ते खारकोपर ई एम यू रेल्वे गाडीला मोदी हिरवा कंदील दाखवतील. खार रोड आणि गोरेगाव रेल्वे स्टेशन दरम्यान नवीन सहाव्या रेल्वे मार्गाचंही लोकार्पण होणार आहे.